ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, वर्ष 2024 प्रारंभ झाला आहे आणि या वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत होय. याच दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीचे काय महत्त्व आहे, तसेच संक्रांतीचे फलकथन, संक्रांतीचे वाहन कोणते असणार आहे, वस्त्र कोणते परिधान केलेले आहे, कोणत्या दिशेला जात आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच परिणाम काय असणार आहेत याविषयीचे फलकथन आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मात मकर संक्रांती एक मुख्य पर्व मानला गेलेला आहे. मकर संक्रांती ही 14 किंवा 15 तारखेला येत असते. यंदा वर्ष 2024मध्ये मकर संक्रांती ही 15 जानेवारी सोमवार रोजी आलेली आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांच्या घरी जातात. तसेच महाभारतात भीष्म पितामहांनी देहत्यागासाठी याच दिवसाची निवड केली होती. या मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या पूजनाचे विधान आहे. त्याचबरोबर श्री गणेश, भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीचेही पूजन या दिवशी केले जाते. तर या दिवशीचा जो पुण्यकाळ असतो त्या दरम्यान पूजन केले जाते. तर तो महापुण्यकाळ व पुण्यकाळ कधी असणार आहे तो जाणून घेऊया. तर 15 जानेवारी रोजी पुण्यकाळ असणार आहे सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 पुण्यकाळ असणार आहे. आणि संक्रांत क्षण जो असणार आहे तो 15 जानेवारीच्या पहाटे 2:54 असणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया की ही संक्रांत नेमकं वाहन काय आहे, कोणत्या दिशेला जात आहे. तर यंदा संक्रांती जी आहे तिचं वाहन असणार आहे घोडा, उपवाहन असणार आहे सिंह. तिने व काळे वस्त्र परिधान केलेले आहे, शस्त्र म्हणून भाला हाती आहे, तसेच हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ते वृद्ध असणार आहे आणि वासाकरिता दुर्वा हाती घेतलेल्या आहेत आणि तिची जाती आहे ब्राह्मण. वार नाव आहे घोरा आणि नक्षत्र नाव असणार आहे महोदरी. तिचं भक्ष्यपदार्थ असणार आहे खिचडी.
ती नैऋत्य दिशेकडे पाहत आहे, तसेच ती पूर्व दिशेकडे जात आहे.
तर अशा प्रकारे हे मकर संक्रांतीचं फलकथन आहे. तसेच मकर संक्रांतीचा जो स्नानदानाचा पर्व मानला गेलेला आहे, या दरम्यान आपण खिचडी, उबदार कपडे, तिळगुळ तसेच भांड्याचे दान हे अवश्य करायचे आहे. तसेच यावर्षी वस्तूंच्या किमती या स्थिर राहतील. तसेच दुष्काळाची परिस्थिती देखील उद्भवू शकते. तसेच या वर्षामध्ये खोकला, सर्दीसारखे आजाराची वाढ आपल्याला दिसू शकते. तसेच राष्ट्राराष्ट्रामध्ये संघर्ष उद्भवू शकतात. तर हे अशा प्रकारे हे जे आहे तर मकर संक्रांतीचे फलकथन आपण श्रवण केलेले आहे. धन्यवाद.